सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज बुधवार 18 सप्टेंबर, म्हाळाचा पंधरवडा किंवा महालया आरंभ किंवा पितृपंधरवडा चालू होत आहे. तर तो 2 ऑक्टोंबरपर्यंत आहे. 2 ऑक्टोंबरला पितृपंधरवडा संपत आहे आणि लगेच घटस्थापना होत आहे दुसऱ्या दिवशी. दर्श सर्व पितृ अमावस्या ही 2 ऑक्टोंबरला आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची असते, कारण वर्षभर आपण आपल्या कुळदेवी, कुळदेव, देवी किंवा गुरु जे काही आपले इष्टदैवत आहेत त्यांची आपल्याकडून सेवा घडत असते, पण कुठेतरी आपल्या पितरांची सेवा आपल्याकडून राहून जाते. तर हे 15 दिवस खास पितरांना समर्पित आहेत. तर या 15 दिवसात आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे, कारण जे काही चांगलं आहे वाईट आहे ते आपल्याला आपल्या पितरांकडूनच मिळालेलं आहे. त्यामुळे या 15 दिवसात जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची तेच तुम्हाला पुढं सांगणार आहे. पण या 15 दिवसात महिलांनी आता बघा, मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर त्यांनी या सेवा करायच्या नाहीत, कारण की मासिक धर्माचे 4-5 दिवस कडकडीत पाळायचे आहेत. मासिक धर्म असेल तर ह्या सेवा करू नका, कारण पितरांनासुद्धा शिवता शिवत आपण थोडक्यात म्हणतो ज्याला, तर ती चालत अजिबात नाही. त्यामुळे तुम्ही 5 दिवस कडकडीत पाळा. सुतक असेल, विटाळ असेल त्यांनीही या सेवा करायच्या नाहीत. त्यानंतर येतं ते आता सेवेमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा जी काही असेल तर ती संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा आपल्याला गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिला आहे. हा आपल्या फक्त केंद्रातच मिळतो आणि मोठं भागवत ग्रंथाचं पारायण हे सर्वांना शक्य नाही, त्यासाठी हे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ उपलब्ध करून दिलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त या 15 दिवसात तुम्हाला जमतील तेवढी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे पारायण करायचे आहेत. तुम्ही 1 करा, 3 करा, 5, 7, 11 या पटीत तुम्ही ही पारायण करू शकता. आता सेवेपूर्वी स्वामी स्तवन तुम्हाला वाचायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची करायची आहे. त्यानंतर नित्यसेवेचा ग्रंथ आपल्या प्रत्येकाकडे असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये अथर्वशीर्ष दिलेला आहे बघा, अथर्वशीर्ष या पुस्तकात सुद्धा आहे, ते वाचायचं. त्यानंतर 24 वेळा गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तसेच एक वेळा पुरुषसूक्त व श्रीसूक्त याचं पठण करायचं व नंतर श्रीमद भागवत प्रारंभ म्हणजे श्रीमद भागवत वाचायचं. यामध्ये स्कंद आहेत, 1 ते 14 अध्याय आहेत, म्हणजे 1 ते 14 स्कंद आहेत. तर याचं तुम्हाला संपूर्ण वाचन करून घ्यायचं आहे, बाकी असं वेगळं काही नाही. आता संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ तुम्ही देवासमोर बसून वाचू शकता, याला काहीच अडचण नाही. पण बाकीची जी सेवा आहे, आता जी पितृतुष्टीकारक स्तोत्र असेल किंवा पितृसूक्त असेल तर ते आपल्याला देवासमोर बसून वाचता येत नाही, तर ते आपल्याला आपल्या घरातील दक्षिण भिंतीकडे तोंड करून वाचायचं असतं. तर याबद्दलसुद्धा डिटेल व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती त्यावरती मिळेल. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत हा अतिशय प्रभावी असा ग्रंथ आहे. या 15 दिवसात अगदी तुम्ही हा व्हिडिओ कधीपासून बघता अगदी तेव्हापासून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करा. आपण दर महिन्यातील एकादशी जी कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षात येते तेव्हा या ग्रंथाचं, भागवत ग्रंथाचं वाचन करायचं असतं. तर ज्यांना तेव्हा शक्य होत नाही, का करायचं असतं तर आपल्या पितरांना सद्गती मिळावी. आपल्याला बघा ऋण असतात, पितृऋण, देवऋण, ऋषीऋण. तर या ऋणातून हे 5 ऋण जे आहेत, भूतऋण, देवऋण, तर या ऋणातून मुक्त होण्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन, मनन, चिंतन करायला हवं. आता ज्यांना मासिक धर्म आहे, विटाळ आहे, ते ह्या सेवा करू शकत नाहीत, पण ज्यांना नाही त्यांनी अवश्य या सेवा करा. या सेवा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, याला कोणतंच बंधन नाही. फक्त ज्यांना सुतक विटाळ मासिक धर्म आहे ते करू शकत नाहीत. बाकी काहीच तुम्ही या महिन्यात असं का अजिबात नाही की हे करू का, ते करू का, हे पारायण करू का, संकल्पयुक्त करू का. तुमच्या ज्या काही सेवा चालू असतील तर त्या तुम्ही चालू ठेवू शकता आणि जास्तीत जास्त पितरांसाठी या महिन्यात तुम्ही सेवा करू शकता. अगदी तुम्ही नवनाथ पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता, कोणतीही सेवा करू शकता व ती आपल्या पितरांना समर्पित करू शकता. पिंडदानाला या 15 दिवसात अतिशय महत्त्व आहे. आता श्राद्ध असेल, भरणी असेल तर जी ती ज्या त्या तिथीला येते त्या पद्धतीने आपल्या गेलेल्या दिवंगत व्यक्तीच्या तिथीनुसार तुम्ही त्यांचं श्राद्ध घालायला हवं. पंचमहायज्ञाचंही अनन्यसाधारण महत्त्व आहे, तर तेही मी डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला होता, तुम्ही पाहिला नसेल तर तोही अवश्य पहा. तर देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ व भूतयज्ञ या 5 ऋणातून आपल्याला हे 5 यज्ञ पंचमहायज्ञ करायचा असतो, कारण या 5 ऋणातून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं जास्तीत जास्त पारायण तुमच्याकडून झाले पाहिजेत. म्हणजे अगदी तुम्ही आजपासून, आज पितृपंधरवडा चालू झाला, आजपासून एक जर सुरुवात केली वाचनाला तर तुम्हाला एका बैठकीत हे ग्रंथ भागवत संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ पूर्ण करायचं असतं. तर तुम्ही 15 दिवसात 15 पाठ पूर्ण करू शकता, एक पाठ करू शकता, 3, 5, 7 या पद्धतीने पाठ करा. जर आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीचं त्या दिवशी श्राद्ध असेल किंवा आपण म्हाळ त्याला म्हणतो, तर त्या दिवशी तर तुम्ही आवर्जून या ग्रंथाचं वाचन करायला हवं. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे पारायण करायचे आहेत. मग तुम्ही 1 करा, 3 करा, 5 करा, 7 करा किंवा अगदी 15 दिवस दररोज या दिव्य असं ग्रंथाचं वाचन करा. त्यामुळे काय होईल तर आपल्या पित्रांना सद्गती मिळेल. त्याचबरोबर पंचमहायज्ञ जो आहे तर पंचमहायज्ञ करायला अजिबात विसरायचं नाही. जे कोणी जर पंचमहायज्ञ अजून करत नसतील तर त्यांनी आवर्जून या दिवसापासून सुरुवात करा. पंचमहायज्ञामुळे मनुष्यऋण, भूतऋण, ऋषीऋण, देवऋण, पितृऋण यापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे अवश्य यात काही काही खर्चिक गोष्ट कोणतीच नाही. त्यामुळे तुम्ही अवश्य पितृ ऋणातून मुक्त होण्यासाठी या 15 दिवसात तरी पंचमहायज्ञ करा आणि दररोज करा. त्यानंतर आपण बघणार आहोत की दररोज सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला काय नित्यसेवा पित्रांची करायची आहे. यापूर्वीही मी ही माहिती अपलोड केलेली होती, पण ज्यांना दररोज करणं शक्य नाही, धावपळ खूप असते, तर त्यांच्यासाठी सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की दररोज सकाळी उठल्या उठल्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आपण इतर वेळेस जेव्हा अर्घ्य देतो सूर्यांना तेव्हा फक्त जलाने अर्घ्य देत असतो. ओम ह्रीं घृणी सूर्य आदित्य श्री या मंत्राने अर्घ्य देत असतो. पण या 15 दिवसात तुम्हाला सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ वापरायचे आहेत. तर बघा, काळे तीळ हे तुम्हाला बाजारात कुठेही मिळून जातील. काळे तीळ, तांबडे तीळ आणि पांढरे तीळ वेगळे असतात. काळे तीळ बाजारात मिळतात, तर काळेच तीळ बघून आणा. तुम्ही अगदी ज्या दिवसापासून माझा व्हिडिओ बघत असाल तर त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर तुम्ही सकाळी अंघोळ झाल्या झाल्या तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता 10 वाजता करू का, 11 वाजता करू का असं करायचं नाही. सूर्योदयाची वेळ कॅलेंडरमध्ये पाहायची, त्याच वेळेला अर्घ्य दिलं तर त्याला महत्त्व असतं. त्यामुळे सूर्योदय झाल्यानंतरच तुम्हाला अर्घ्य 5 मिनटं, फक्त 5 मिनटं या सूर्योदयानंतर अर्घ्य द्यायला लागतो. त्याचबरोबर जर तुम्ही गॅलरीत वगैरे अर्घ्य देणार असाल तर ते पाणी बादलीत घ्या व तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला ते पाणी घालू शकता. त्या पाण्याला तुम्हाला ओलांडा घालायचा नाही. आणि जर घरात तुम्ही स्लॅबवर वगैरे देणार असाल, लगेच सुकून जाण्यासारखं असेल तर तुम्ही तिथं अर्ध्या सूर्याला देऊ शकता, काही अडचण नाही. त्यानंतर आता बघा, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पितृसूक्त पाठ आहे. तर याचं तुम्हाला दररोज वाचन करायचं आहे, दररोज. तर याचं वाचन कसं करावं याबद्दल मी डिटेल व्हिडिओ सांगितलेला आहे पाठीमागं, तरीही सांगते. हे तुम्हाला जे पितृसूक्त आहे, आता तुम्हाला दररोज स्नान केल्यानंतर याचं वाचन करायचं असतं. यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचा जर ग्रंथ असेल तर तुम्हाला ती माहिती मिळून जाईल. तर पितृसूक्त पाठ आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र, तर याचं दररोज आपल्याला वाचन करायचं, पण कुठे देवासमोर बसून नाही. तर हे वाचताना तुम्हाला आसन वेगळं घ्यायचं आहे. देवपूजेपूर्वीच या पितृतुष्टीकारक स्तोत्राचं व पितृस्तुतीचं तुम्हाला पितृसूक्त पाठाचं वाचन करायचं आहे. दक्षिण दिशा, आपल्या घराची दक्षिण भिंत जी असेल तर ती या दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं. हे वाचताना देवपूजेला जे आसन घेतो ते घ्यायचं नाही.
फक्त दक्षिण दिशेला तोंड करा आणि त्यानंतर याचं वाचन करायचं आहे. वाचन केल्यानंतर उठायचं, कुणाशी काहीही न बोलता हातपाय स्वच्छ धुवायचे, चूळ भरून टाकायची आणि त्यानंतर तुम्ही देवपूजा करू शकता किंवा अगदी तुमची दररोजची काही कामं असतील ती करू शकता. कारण आपण सकाळी उठल्या उठल्या दररोज देवपूजा करतो, पण हे जे पितृसूक्त पाठ आहे हे पहिल्यांदा पितरांची सेवा करायची असते आणि त्यानंतर देवपूजा करायची असते. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या दक्षिण दिशेला तोंड करा, आंघोळ झाल्यानंतर दक्षिण दिशेकडे तोंड करून बसा, याचं वाचन करा. ते आसन उचलून एका अशा ठिकाणी ठेवा की जिथे कुणाचाही त्या आसनाला स्पर्श होणार नाही. ही सेवा कुणीही करू शकतं, स्त्री पुरुष करू शकतात, मुलांनी करू नका शक्यतो. स्त्री पुरुष कुणीही, नवरा बायकोंमधलं, सासू सासरे यांपैकी कुणीही करू शकतं. फक्त आसन एका व्यवस्थित जागी ठेवा की जिथे कुणाचा हात लागणार नाही आणि त्यानंतर तुम्ही हातपाय स्वच्छ धुवा, तोंड धुवा, चूळ भरा व त्यानंतर तुम्ही बाकीची देवपूजा करून किंवा तुमची दररोज कामे करू शकता. तर या पद्धतीने ही नित्यसेवा तुम्ही चालू करून पहा, खूपच सुंदर पडतो. कारण या पितृसूक्ताचं दररोज वाचन केल्यामुळं काय होतं तर आपल्याला मनस्वास्थ्य लाभतं, गृहशांती लाभते, कुटुंबास पितरांचे अखंड संरक्षण लाभते आणि हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश लाभून आध्यात्मिक प्रगतीत ज्या काही अडचणी असतात तर त्या अडचणी दूर करण्याचं कार्य हे पित्र करत असतात. बघा, आपल्याला जे काही मिळालेलं आहे ते आपल्या पित्रांकडून मिळालेलं आहे, चांगलं असो वाईट असो. त्यामुळे आपली प्रगती बघून त्यांना नेहमीच आनंद होईल. पण आपलंही काहीतरी म्हणजे त्यांच्याबद्दल ऋण आहे किंवा आपलंही काहीतरी कार्य आपण त्यांच्याबद्दल काहीतरी व्यक्त करण्यासाठी त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. दानधर्माला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर या 15 दिवसात तुम्ही पिंपळ वृक्षाचे पूजन करू शकता. पिंपळ वृक्ष पितरांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. सर्व देवांचं स्थान हे पिंपळ वृक्षामध्ये असतं. फक्त